Hema Malini या आपण एवढी वर्ष पाहतोय, आता त्यांचं वय 75. पण बघा, मी काही लोकांना बोलणार होतो स्टेजवरच्या माझ्या डाव्या उजव्या बाजूच्या, तुम हेमा मालिनीकडून आज काय शिकाल? आपल्याला जास्त वर्ष जीवन जगायचं असेल तर फिटनेस मस्ट आहे, आवश्यक आहे. तो राजकारणी असो, कलावंत असो, शेतकरी असो, कोणी असो, ते ठेवणं आवश्यक आहे. Sincere, punctuality, sincerity and discipline 100% maintain करतात. मी पाहिलं 100%. त्यांचं मी पाहतो सभागृहात येणं आणि जाणं यापासून बऱ्याच लोकांना शिकण्यासारखं. हातात पुस्तकं असतात, येताना येतात, आपल्या सीटवर बसतात, वेळ झाला का ती पुस्तकं उचलली, कामकाजामध्ये भागतात, वेळ संपला का परत तसं परत आपल्या गाडीपर्यंत जाताना इकडे ना तिकडे नाही, कोण समोर आला नमस्कार नमस्कार. मी पाहतो हे व्यक्तिमत्व, सत्कार माणसाचा केला जातो. प्लीज जरा तो सत्कार व्यक्तीचा माणसाचा केला जातो, हा गुणाचा सत्कार होतो. आणि मग गुणाचा सत्कार जाहीररित्या आपण का करतो की त्या सत्कारापासून बोध घ्यायचा असतो की आमचा पण सत्कार असा व्हायला पाहिजे, आम्ही पण असे वागलो, आम्ही पण उत्तम कलावंत, आदर्श कलावंत, आदर्श संसदपटू आम्ही होतोय, आम्ही झालो, आमचा सत्कार असा होईल. म्हणून हेमाजींचे गुण आत्मसात करणं हा सत्कारामागचा हेतू असतो, सत्कारामागचा हेतू. आणि म्हणून आमच्या मिश्रा साहेबांनी हा सत्कार त्यांचा ठेवला. त्यांनाच का निवडलं ते आता तुम्हाला कळलं असेल. त्यांनी जीवनामध्ये जे जे चांगले गुण जनतेसाठी, लोकांसाठी, कलेच्या माध्यमातून संसदपटू म्हणून सामाजिक आणि वेगळ्या क्षेत्रात जी जनसेवा केली आणि त्यामुळे सत्कार होतो. मैं आपका अभिनंदन करता हूँ, बहुत बढ़िया. और मैं ऐसा समझता हूँ कि जब ये 100 ईयर सेलिब्रेट होगा, जब हमें बुलाइए, <laughs> याद करो हमारे, हाँ, इसलिए 100 ईयर के लिए आपको शुभकामना देता हूँ. Wish you all the best.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.